नमस्कार, मी अंकुश वाघ, प्युमा क्रॉप केअर प्रतिनिधी.
नमस्कार.
आपण आलो आलेलो आहे बोरी या गावीमध्ये. नमस्कार, आपल्यासोबत आहे प्रगतशील शेतकरी.
नमस्कार.
तुमचं नाव,
विकास दामोदर गोरे,
गाव?
करवली.
करोली, तालुका आपला जिंतूर आहे भाऊचा.
हो.
आपण यांना स्टार्टिंगला आपली कापसाची लागवड कोणत्या तारखेची?
बावीस बावीस जून.
बावीस जूनची लागवड आहे.
हो.
यांना आपण पंचरत्न प्युमा क्रॉप केअर कंपनीचं पंचरत्न हे ग्रॅन्युअल आपण यांना खतामध्ये मिक्सचर करून टाकण्यासाठी सांगितलं होतं. तरी काय प्रतिक्रिया आल्या यांच्याकडून आपण जाणून घेऊ. आपण तुम्हाला पंचरत्न हे खत ग्रॅन्युअलमध्ये आपण तुम्हाला पिकासाठी टाकण्यासाठी दिलं, तर तुम्हाला कसा अनुभव आला काय?
हो. अनुभव चांगला आला ना. आपण ज्या दोन एकरला पंचरत्न टाकला नव्हता तर त्याच्यामध्ये अशी कापसाची म्हणजे कंडिशन नाही एवढी चांगली त्याची.
हम्म हम्म. हम्म
आणि ज्याला टाकलेला होता त्याच्यावर एक तरी हिरवापणा जास्त राहिलाय आणि माल पण चांगला लागलाय.
हम्म. माल पण चांगला.
हो.
सतत ह्या साईडला पाऊस होता. जेव्हा आपण आलतो त्या टायमाला गुडघ्या इतका म्हणजे मांडे इतका कापूस होता तुमचा.
हो, रोजच पाऊस होतो. हो. हो.
त्या टायमात सतत पाऊस होता, तर कुठे उंबळ वगैरे झाली का कापसाची?
नाही नाही, कुठंच नाही.
कापसाला पिवळसरपणा वगैरे आला का?
नाही आला आत्तापर्यंत तर नाही आला.
तर बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगता तुम्ही, पंचरत्न वापरावं का कसं?
पंचरत्न वापरायलाच पाहिजे.
वापरायलाच पाहिजे.
हो.
त्यानंतर आपलं एक हायटॉप म्हणून प्रोडक्ट तुम्हाला रिक्वायरमेंट केला होता स्प्रेसाठी, तर काय वाटलं ज्या साईडला तुम्ही पंचरत्न वगैरे टाकलं?
हो. हो. हम्म.
आता हे जवळपास आपलं किती क्षेत्र आहे?
वीस एकरच आहे.
वीस एकर शेत आहे भाऊंचं. तर ते हायटॉपचा काय रिझल्ट आला तुम्हाला?
हायटॉपचे पण रिझल्ट चांगले आहेत ना. एक तर कापसावर लसलसपणा राहिला आणि वाढ पण चांगली झाली.
हम्म. हम्म, हम्म. वाढ चांगली गेली, वाढ नव्हती आपल्या पिकाला.
हो. अगोदर नव्हती. आपण ज्यावेळेस तुम्ही आलते बघायला आमच्या शेतामध्ये त्यावेळेस काही वाढ नव्हती एवढी, आणि हायटॉप मारल्याच्यानं वाढ चांगली झाली याची.
हो, बरोबर. अच्छा, हा मागचा फोटो ज्या टायमात यांना हायटॉप आपण रिक्वायरमेंट केलं होतं त्या टायमाचा फोटो या. त्यानंतर अजून जे फ्लुमॉन आणि लिंटास तुम्हाला मी स्प्रेसाठी डेमोसाठी दिलं होतं, त्याचे काय अनुभव आले तुम्हाला?
हो. ते मारल्याच्या नंतर कापसाला पाते भरपूर लागलेत आणि बोंड पण धरले समजा.
अच्छा. हम्म, हम्म.
पात्याच्या भरपूर लागलेले आहेत सध्या.
अच्छा, पातेगळ वगैरे
पातेगळ नाही कापसामध्ये आणखी.
जवळपास वीस एकर क्षेत्र आहे यांचं. जवळचे बोरीहून एक अर्धा किलोमीटर अंतरावर, तर जवळपास वीस एकर क्षेत्रामध्ये पातेगळ कमीचे म्हटलं चालेल. कुठं कुठं एक एक दोन एक दोन पाते दिसाले, ते पण एक पंधरा फूट वीस फुटाच्या अंतरावर. तर लिंटासचा आणि फ्लुमॉनचा पण तुम्हाला चांगला रिझल्ट आला.
चांगला रिझल्ट आला.
तर व्यतिरिक्त शेतकऱ्यांना काय सांगसान तुम्ही, फ्लुमॉन लिंटास वापरावं?
मारायलाच पाहिजे ना. ज्यावेळेस आपण फवारणी केली त्यावेळेस आपल्या झाडाला सत्तर ऐंशी पाते होती.
अच्छा,
आता आपण तुमच्या समोरच मोजले, एकशे तीस एकशे चाळीस भरायलेत आता.
हो हो, बरोबर.
म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये दुप्पट म्हणजे पाती लागलेली त्याच्यावर.
अच्छा, बरोबर.
चालतं ना.
हो.
इतर शेतकऱ्यांना काय सांगता ना अजून तुम्ही पंचरत्नबद्दल? हाय टॉप आता स्टार्टिंगला आपण खतामध्ये यांना पंचरत्न दिलता आपलं ग्रॅन्युअलमध्ये पंचवीस किलोची बॅग, त्यानंतर हाय टॉप म्हणून प्रोडक्ट दिलता. वाढ कमी होती, सतत पाऊस असल्यामुळे वाढ पण होत नव्हती, तर यांची डेरा वाढ झालेली आहे. जवळपास वीस एकराचा प्लॉट सेम असाच आहे सगळीकडं.
हो.
आणि राहिली दुसरी गोष्ट की फ्लूमॉन लिंटास यांनी फवारलं होतं, तर जास्तीत जास्त फुलं आणि बोंडांची संख्या म्हणजे पात्याची संख्या पण जास्त आहे आणि पातेगळ पण कमी आहे यांच्या याला. तर यानंतर आपण यांना डॉलिस म्हणून प्रोडक्ट रिक्वायरमेंट करायलो. तर ठीक आहे, अजून काही प्रतिक्रिया शेतकऱ्यांना जसं लिंटास फ्लुमॉनबद्दल?
हो. हा, लिंटास फ्लूमॉन तर मारायलाच पाहिजेत, कारण आता हे कापसाचा टायमिंगच आलेला आहे मारण्याचा.
बरोबर.
कारण यावर्षी पावसामुळे कापसाला पाते जास्त नाहीत काही काही, पण याला ती औषध मारल्यामुळं पाते चांगले लागलेले आहेत.
हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांना औषध मारायला पाहिजेत लिंटास आणि फ्लूमॉन.
हो, पंचरत्न पण जवळपास वीस एकराला वापरलं तुम्ही, नंतर
वीस एकरला हो एक वेळेस टाकलेले आहे आपण, म्हणजे जवळपास वीस एकरामध्ये आपण तेरा बॅग टाकलेले आहेत पंचरत्नाचे.
तेरा बॅग टाकलेले. चालतं.
हो.
म्हणजे जी पिकाला सहनशीलता आहे, काही साईडला इकडे दाखवा एकदा, काही साईडला थोडं खालचं रान होतं तर तिकडे म्हणजे
पाणी
पाणी तुंबत होतं, तर त्या साईडला त्यांचा कापूस उठत नव्हता आणि पिवळा पडत होता, बरोबर ना?
हो, पिवळा पडलाच होता.
तर त्याला पण ग्रीनरी आणि तो कापूस आता स्टेबल आहे, म्हणजे सड वगैरे लागले नाही, उबळायला नाही.
चांगलं. हो. नाही नाही.
तिथे पण आपण पंचरत्न वापरलो होतं.
हो.
चालतं, धन्यवाद.
हो.